Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अतिशय हेल्दी, करायला सोपी आणि टिफिनसाठी अगदी कमी साहित्यामध्ये झटपट होणारी बीन्स किंवा याला फरसबी असंही म्हणतात, तर याची भाजी कशी बनवायची आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम गॅसवरती जाडबुडाची कढई ठेवायची आहे. दोन टेबलस्पून तेल टाकून बीन्सच्या शेंगा अशा स्वच्छ धुवून अशा आपण बारीक कट करून घ्यायच्या आहेत. आपण आपल्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या कट साईजच्या कट केल्या तरी चालतील, परंतु या बीन्स ज्या आहेत ते सुरुवातीला आपण तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. बऱ्याच जणांना बीन्सची भाजी खायला आवडत नाही, परंतु या पद्धतीने जर तुम्ही बीन्सची भाजी बनवली तर नक्कीच सर्वजण आवडीने खातील. अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपली ही बीन्सची भाजी अतिशय सोप्या पद्धतीने तयार होणार आहे. तर पाहू शकता अगदी छान असे डाग पडलेले आहेत. आता ही भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. पुन्हा एकदा दोन ते तीन टेबलस्पून तेल टाकायचं आहे. थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे, मोहरी टाकायची आहे, जिरे टाकायचे आहे. या ठिकाणी मध्यम साईजचे दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. दोन ते तीन हिरवी मिरची आणि लसणाचा एक गड्डा बारीक चिरून घेतलेला आहे. तर हा या तेलामध्ये छान असं परतून घ्यायचा आहे. यामध्येच आपण थोडं आलं खिसून टाकायचं आहे. तुम्ही आलं आणि लसणाची पेस्ट सुद्धा वापरू शकता, परंतु यापेक्षा आपण जेव्हा आलं असं खिसून टाकतो आणि लसूण चिरून टाकतो तेव्हा त्या भाजीची टेस्ट खूप छान येते. आता एकदम मऊ गुलाबी असा होईपर्यंत आपण हा कांदा परतून घेतलेला आहे. या ठिकाणी आता थोडेसे मसाले घ्यायचे आहे. या ठिकाणी एक टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे, दोन टेबलस्पून घरगुती कांदा लसूण चटणी घेतलेली आहे, एक टेबलस्पून गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा टेबलस्पून हळद पावडर घेतलेली आहे, एक टेबलस्पून या ठिकाणी भाजीचा मसाला घेतलेला आहे. तर हे सर्व मसाले आपण थोडा वेळ परतून घ्यायचे आहेत. यामध्येच आपण जी बीन्स भाजून ठेवली होती ही यामध्ये मिक्स करायची आहे. दोन मिनिटं या मसाल्यामध्ये हे बीन्स छान परतल्यामुळे मसाला पूर्णपणे आतमध्ये गेला जातो आणि छान अशी टेस्ट येते. आता यामध्ये आपण गरम पाणीच वापरायचं आहे, फक्त या ठिकाणी लक्षात ठेवायचं आपण थंड पाणी वापरायचं नाही आणि आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढं आपण या ठिकाणी पाणी वापरायचं आहे. थोडंसं आपण भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. अशी रबरबीतच ही भाजी खूप छान लागते. या ठिकाणी मी दीड कप पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा हे छान असं परतून घ्यायचं आहे.
आता हे आपण टिफिनला वगैरे देणार असेल डबा तर या ठिकाणी टोमॅटो वापर वापरायचं नाही शक्यतो, कारण भाजी खराब होऊ शकते आणि टोमॅटो न वापरता सुद्धा एकदम छान टेस्टी ही भाजी तयार होते. झाकण लावून एक पाच मिनिटं याला छान अशी वाफ आणायची आहे. पाच मिनिटानंतर पाहू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. टिफिनसाठी, रोजच्या जेवणासाठी तुम्ही नक्की ही भाजी पोळीबरोबर, भाताबरोबर सर्व करू शकता. नक्कीच या पद्धतीने एकदा बीन्सची भाजी करून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.